Hi friends, good morning. तर सकाळ सकाळी बनत आहेत आमच्याकडे रव्याचे आप्पे. माझ्या दोन्ही पोरांना रव्याचे आप्पे प्रचंड आवडतात, त्यामुळे आठवड्यातून 2 वेळा हे रव्याचे आप्पे मी बनवते. त्यामध्ये भाज्या पण इन्क्लूड करते, ज्यामध्ये गाजर असतं, शिमला मिरची असते, मटार कधी कधी घालते, कधी कधी कॉर्न घालते, कांद्याची फोडणी देते, मिरची वगैरे सगळं एकत्रच असतं, त्यामुळे चटणी करायची गरज नाही. आणि हे आप्पे कसे करायचे मी बऱ्याचदा आपल्या चॅनलवरती शेअर केलेलं आहे. तर मस्तपैकी गरमागरम आम्ही आप्पे करतो, सकाळचा नाश्ता करून घेतो आणि आजच्या दिवसाला सुरुवात करतो. आणि निशांक आणि निधीलाही हे आप्पे खूप आवडतात. निशांकचा तुम्हाला आवाज येत असेल कारण तो बाजूलाच खेळतोय, अजिबात तो काहीच करायला देत नाही आहे. तर हे झालं आपलं बॅटर तयार. तर चला आता गरमागरम आप्पे बनवतो आम्ही.
तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. सो आज गुरुवारची पूजा वगैरे मी इथे मांडत नाही, माझ्या सासूबाई गावी सगळं करतात. मी उपवास पण नाही पकडत कारण मला झेपत नाहीत उपवास. खरं सांगायचं तर तब्येतीचा इश्यू होतो, त्यामुळे उपवास मी कोणताच नाही पकडत. आता तुम्ही म्हणाल उपवासाचं खाऊ न करायचं, पण त्यामुळे मला थोडासा ॲसिडिटीचा त्रास होतो. उपवासाचे पदार्थ आपण खातो ना, त्यामुळे प्रॉपर मला 2 वेळेला जेवण लागतं, त्यामुळे मी उपवास कोणताच पकडत नाही. आणि चला म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करण्याचं कारण आज मला 1 किलो केकची ऑर्डर आलेली आहे. लास्ट टाइम अर्धा किलो केकची होती, स्ट्रॉबेरी फ्लेवर होता, तुम्ही ते बघितलं असेलच. पण आज 1 किलोची केकची ऑर्डर आहे, रसमलाई केक बनवायचा आहे. सो माझी तयारी चालली आहे. बेस मी शिजवून घेतलेला आहे 1 किलोसाठी. ॲक्च्युली 1 किलोचं म्हणतो आम्ही, पण 1 किलोपेक्षाही जास्त भरतो केक इकडे बनवताना. पण आपण कसं होममेड असतो, घरगुती बनवतो, त्यामुळे चालतं. वजनात इकडे तिकडे थोडंफार पुढे मागे होतं. चला तर आता 1 किलोचा केक जो आहे तो बनवूया. आणि मला माहिती आहे माझे व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत, बऱ्याचशा गोष्टी घडतात हो, म्हणजे घरात पाहुणे येणं म्हणा किंवा निशांकडे बघणं म्हणा किंवा असं घरातल्या कामामुळे पण वैताग येतो कधी कधी, त्यामुळे एडिटिंगला वेळ नाही मिळत. जसा वेळ मिळतो तसं मी एडिटिंग करून टाकत असते. मला माहिती आहे तुम्ही सगळेजण त्याच्यावरती तितकंच प्रेम करता. 1 दिवस 2 दिवस कशी मी व्हिडिओ अपलोड करते. मला ते रेग्युलर करायचं आहे, पण सध्या सगळ्याच गोष्टी विस्कटलेत. म्हणजे आमची जो ट्रेक आहे तो विस्कटलाय, असं पटरीच्या बाहेर गेलाय, तर तो पटरीवर कधी येतो ते माहीत नाही. पण असो, जे केव्हा येईल तेव्हा येईल. तोपर्यंत आपण आता केक बनवूया आणि आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. आजचा हा रसमलाई केक कसा वाटतो ते कमेंट करून सांगा बरं का. ओके.
तर मंडळी, एखादी रेसिपी शूट करायची म्हटली किंवा काही शूट करायचं म्हटलं की किचनमध्ये जे काही पसारा असतो तो आधी क्लीन करावा लागतो. त्यामुळे आधी मी हा सर्व पसारा क्लीन करते, नंतर आपण केक बनवूया. तर आज आपल्याला रसमलाई केक बनवायचा आहे, त्यामुळे 1 किलोच्या प्रमाणात मी इथं प्रेमिक्सपासून जो बेस आहे तो बनवून घेतलेला आहे. आणि हा बेसच्या खाली मी आता बटर पेपर वापरत नाही, डायरेक्टच जे प्रीमिक्स आहे ते यामध्ये टाकते आणि शिजवून घेते. मस्त केक फुगून येतो आणि छान शिजतो, अजिबात चिकटत वगैरे नाही आणि छान होतं. आता केकच्या मी 3 लेअरमध्ये छान कट करून घेते आणि आपल्याला त्याचे लेयर्स पाडायचे आहेत. तर मी इथे मस्त 3 लेयर्स करून घेतलेले आहेत केकचे, ते आता मी काढून ठेवते. आता कशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे त्या पद्धतीने ठेवायचे, कारण जी लास्टची बाजू आहे ती आपल्याला मध्ये ठेवायची, मधली बाजू लास्टला ठेवायची, लास्टची बाजू वरती ठेवायची आणि वरची बाजू आपल्याला मध्ये घालायची आहे. म्हणजे कळला तुम्हाला सिक्वेन्स नसेल कळला आता पुढे मी सांगेनच, तुम्ही लक्ष ठेवून ऐका. तर इकडे रसमलाई जी आहे ती रसमलाई मी तोडून घेतलेली आहे. क्रीममध्ये थोडंसं रसमलाई इसेन्स घातलेला आहे, थोडंसं पिवळा कलर घातला आणि क्रीम छान फेटून घेतलेली आहे. थोडंसं लाईट कलर म्हणजे थोडासा येलोइश असा लाईट कलर मी बनवला आहे, पूर्ण व्हाईट नाही, कारण रसमलाई केक येलो कलरमध्ये जास्त छान दिसतो त्यामुळे, आणि तशाच पद्धतीने आपण बनवतो, त्यामुळे त्यामध्ये थोडासा कलर घातला आणि क्रीम छान फेटून घेतली आणि त्यामध्ये थोडासा इसेन्स पण घातला आहे, रसमलाई इसेन्स, त्यामुळे त्याचं जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. तर आता मी पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे क्रीम. थोडीशी क्रीम इथे जे बेस आहे त्याच्यावर लावलेली आहे, त्याच्यावरती आपला जो मधली लेअर आहे, आता ऐका हा नीट, मधली लेअर आपल्याला तळाला घालायची आहे आणि ती जो रसमलाईचा रस असतो त्यांनी सोक करून घ्यायची. आता इथे शुगर सिरपचा वापर करायचा नाही आहे, रसमलाईचा जो रस असतो त्यामुळे ती सोक करायची. आणि आता क्रीमनी पूर्ण हा जो बेस आहे, जो आपण पहिली लेअर लावलेली आहे ती कोट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला याच्यावरती पुढच्या लेअर्स करता येतील. समान येण्यासाठी काय करायचं, पायपिंग बॅगमध्ये थोडीशी हे करून पायपिंग बॅगनेच हे टाकायचं. काही जण डायरेक्ट क्रीम टाकतात, जे प्रोफेशनल असतात ते डायरेक्टच क्रीम टाकतात, पण आमच्यासारखे अनप्रोफेशनल लोकं हे अशा पद्धतीने करतात. आणि जो आता रसमलाई असते त्याचे तुकडे करून याच्यावरती ठेवायचे. रसमलाईचा केक जरी तुम्ही 1 किलोच्या प्रमाणात बनवायला गेला तरी तो 800 ग्रॅम म्हणजे सॉरी 1 किलोपेक्षा प्रचंड जास्त होतो, म्हणजे जवळजवळ हा 1.5 किलोच्या प्रमाणात केक झाला होता, कारण ते रसमलाई आणि त्यात हे ते सगळं घातलं ना खूप हेवी केक बनतो हा, त्यामुळे जवळपास 1.5 किलोच्या आसपास हा केक भरला होता. आता मी जो वरची लेअर होती ती उलटी केली आणि इथे ठेवलेली आहे, आणि ज्या सेंटरला जे मधले हे असतात ते भरून घेतले, जेणेकरून आपल्या केकला हाईट आहे ती छान येईल. आणि रसमलाईच्या पुन्हा एकदा ते छान कवर करून घेतलेले क्रीमनी, रसमलाईनी सोक केलं आणि नंतर क्रीमनी कवर केलं. चला पुन्हा एकदा हे आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे, रसमलाईचा क्रीम सगळीकडे छान पसरून घ्यायची आहे आणि बाजूचं पण हे क्रीम हे लावून घ्यायचे आहे, ज्यानं आपल्या केकला हाईट छान येते. पुन्हा एकदा रसमलाईचे रस हे रसमलाई जे आहे तुकडे करून यामध्ये घालायचे आहेत. बॅकग्राऊंडला तुम्हाला गाणं ऐकायला येते, निशांकचं गाणं आहे चालू इकडे. आणि जी लास्टची लेअर असते ती वरती आपल्याला उपडी करून घालायची आहे, म्हणजे उलट्या बाजूला, म्हणजे जे केकचे क्रम्स आहेत ते केकच्या क्रीममध्ये येत नाहीत आणि आपलं जे फिनिशिंग आहे ते परफेक्ट आणि खूप सुंदर देतं.
आता जी लास्टची लेअर आहे ती पण आपल्याला सोक करायची, पण यामध्ये डायरेक्ट तुम्ही जर रसमलाईचा रस जो ओतायला जाल तर तो ऑब्झर्व होत नाही, तो खाली येऊ शकतो. त्यामुळे थोडा थोडा करून असं पसरून पसरून तो घालायचा आहे, कारण रसमलाईचा रस असतो तो थोडासा दाटसर असतो आणि तो लगेच केकमध्ये ऑब्झर्व केला जात नाही. आणि ही जी लास्ट लेअर असते ती थोडीशी कडक असते, त्यामुळे त्यामध्ये ऑब्झर्व पटकन होत नाही. त्यामुळे थोडं पसरवायचा, असा चमच्याने ओतायचा पसरवायचा, चमच्याने ओतायचा पसरवायचा. आता पूर्ण केक आहे तो क्रीमनी कवर करून घ्यायचा आहे आणि छान त्याला फिनिशिंग करायचं आहे. फिनिशिंग करण्यासाठी तुम्ही स्पॅच्युल्याचा वापर करू शकता किंवा एखादा कोंब असेल कोंबचा वापर करू शकता किंवा एखादं ATM card असेल जुनं वगैरे त्याचाही वापर करू शकता. जे काय असेल त्यांनी तुम्ही वापर करू शकता. मी डिझाईन करण्यासाठी इथे कोंबचा वापर केलेला आहे आणि फिनिशिंग प्रॉपर येण्यासाठी मला हे असे ATM card किंवा कार्ड्स असतात ना, ते माझ्याकडे एक आहे जुनं, ते मी वापरते. तर तुम्हालाही वापरायचं असेल तर त्याही पद्धतीनं वापरू शकताय. आता मी कोणत्याही प्रोफेशनल केकचं ट्रेनिंग वगैरे घेतलेलं नाही आहे किंवा मी कोणताही केक शिकलेली नाही आहे. मी बघून बघून प्रयत्न करून केक बनवायला शिकलेले आहे आणि थोड्याफार प्रमाणात मला जमतात असं मला वाटतं. हां, पण कस्टमाइज केक मी सध्या घेत नाही, कारण मला 2 वेळा माझे केक फसलेले आहेत कस्टमाइज. मी म्हणजे एखाद्याने मला अशा पद्धतीचा पाहिजे म्हणून फोटो पाठवला आहे आणि माझ्याकडून ते फसलेत, त्यामुळे मी कस्टमाइज केक नाही. मला ज्या वेळेला सांगतात की तुझ्या चॉईसनी कोणतीही डिझाईन बनव, त्यावेळेला मी केक घेते, ऑर्डर घेते, कस्टमाइज म्हणजे करत नाही. तर असं सगळं आहे. तर हां, नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला एखादा बघायला बघेल जो फसलेला केक आहे, तो माझा कस्टमाइज केक होता, पण थोडासा तो फसलेला आहे, पण तो बघायला मिळेल तुम्हाला. पण केक खूप सुंदर झाला होता. कस्टमरचा रिप्लाय तसाच आला होता की केक खूप सुंदर होता, चवीला छान लागला. त्यामुळे डिझाईनमध्ये थोडा जरी फेरफार असला तर आपल्या ज्या टेस्टमध्ये आहे त्यामध्ये काहीच कॉम्प्रोमाइज होत नाही. टेस्ट आपल्याला चांगलीच मिळेल, फक्त डिझाईनमध्ये थोडासा प्रॉब्लेम होईल. आता ही डिझाईन जी आहे ही मी माझ्या आवडीनं केलेली आहे. नूर N1 nozzle घेतले आणि त्याच्यानी असं छान अशी डिझाईन करते. गुलाब काढलेले नाही आहेत, मी जराशी वेगळी डिझाईन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला लक्षात येत असेल, प्रत्येक वेळेला मी ते गुलाब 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 काढते, पण ह्या वेळेला थोडंसं वेगळं डिझाईन केलेलं आहे. तुम्हाला ते आवडत दिसलं असेलच. आता पूर्ण हा केक 10-15 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तर 10-15 मिनटं झालेत फ्रीजमध्ये ते केक सेट करायला देते. तेवढ्या वेळेत मी इकडे ड्रायफ्रूट्स आहेत जे मी कट करून घेतलेले आहेत आणि म्हणजे स्लाईस करून घेतलेत आणि त्यांनी हा केक पूर्ण लोडेड बनवायचा आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्सनी केक लोडेड होतो छान असा. त्यामुळे त्यांना आणि कलर त्याला दिसायला लुक छान येतो, त्यामुळे ड्रायफ्रूट्स असे टाकायचे थोडेसे, थोड्याशा सुक्या गुलाबाच्या पाकळ्या ज्या असतात मिळतात मार्केटमध्ये त्या घ्यायच्या आणि त्या अशा छान टाकायच्या, जेणेकरून आपल्या केकचं जे सुंदर असा दिसतो. नाव लिहायचं होतं, नाव लिहितं ह्या कस्टमरच्या ज्यांचा केक होता, ज्यांचा बड्डे होता तिचं नाव सलोनी होतं, ते मी नाव टाकलं. हां, मला अजून ह्या नाव लिहिण्याची पण प्रॅक्टिस करायची आहे. मी काय करते कधी कधी मग नाव लिहित नाही, डायरेक्ट जे चॉकलेट असते त्या चॉकलेटपासून हे बनवते, आपले अल्फाबेट बनवते आणि त्याने <laughs> नाव बनवते. थोडंसं जमत नाही अजून ते नाव लिहायला वगैरे. तर इकडे आपला केक परफेक्ट झालेला आहे, मस्त यम्मी यम्मी आणि खूप भारी. कस्टमरचा रिप्लाय पण आला, यम्मी केक होता, टेस्टला आवडला, छान त्यांना वाटला. हा झाला आपला फायनल लुक.
तर मंडळी फायनली माझा केक बनवून झालेला आहे. इकडे TV चालू आहे, त्याचा आवाज तुम्हाला येत असेल थोडासा. तिकडे निधी मोबाईल घेऊन बसले, त्याचाही आवाज येत असेल. अजून एक छोटं पिल्लू जे आहे ते आत्याकडे गेले, आम्हाला त्याला आणायला जायचं आहे. केकची ऑर्डर पण होती आणि त्याची आत्या तिकडे जात होती. म्हटलं हा पण जाऊ दे, थोडा वेळ त्यांच्याशी स्पेंड करू दे, कारण उद्या त्याची गावची आत्या जी आली आहे ती निघणार आहे. त्यामुळे म्हटलं हा थोडासा क्वालिटी टाईम त्यांच्याबरोबर जरा एन्जॉय करायला दे. मलाही थोडासा मोकळे मिळेल, 2-2.5 तास मला आराम भेटेल त्याच्यापासून, कारण तो काही करायला देत नाही आजकाल. सो इकडे तो मला वाटतं 5-5:30च्या दरम्यान गेला. आता 8:45 झालेत. आम्ही जेवणार आणि जाणार त्याला आणायला, म्हणजे 10 वाजतील आम्हाला त्याला आणायला जायला. सो असं सर्व आहे. बघू त्याची रिॲक्शन कशी होते. बराच वेळ झाला ना, मग आम्हाला भेटलेला नाही आहे तो. मंडळी नुकताच आम्ही केक डिलिव्हर केला आहे, म्हणजे आम्ही निशांकला घ्यायला येणार होतो, त्या भागातच केकची ऑर्डर द्यायची होती. सो म्हणून केक डिलिव्हरी दिली, नाही तर शक्यतो सध्या होम डिलिव्हरी मी बंद केलेत, कारण आव्हांना पण वेळ नाही मिळत आणि मलाही वेळ नाही मिळत, कारण निशांकला ठेवून मी गाडी घेऊन नाही जाऊ शकत ना, हा मेन प्रॉब्लेम. पहिला कसं निशांक नव्हता त्यावेळेला मी स्वतः गाडीवरती होम डिलिव्हरी करायचे, पण आता नाही करत. आता आव्हांना वेळ नाही, मलाही वेळ नाही, निशांक असतो त्यामुळे पण आता आम्ही निशांकला आणायला येणार होतो, त्या भागातच आम्हाला केक द्यायचा होता, सो आम्ही तिकडे केक दिला. आता निशांकला घ्यायला चाललोय. निशांकची रिॲक्शन आपण बघणार आहोत कशी आहे.
निशांक, काय करायलास तू?
ओपन करा कोणतरी.
आला हळूहळू पडेल, पडत पडेल.
मगापासून शांत बसतो बघा. आठवण बी काढाय नाही कोणाचं काय. काय झालं?
तू कुठे आलायस रे? तू कुठे आलायस?
बाबा.
बाबा, थांब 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 थांब, दादा आहे, थांब रे.
दादा. मजा करूया.
आणि आई कुठे आहे? तुला आईची आठवण नाही आली? हा दादा, दादा
<laughs> निशा, तुला आठवण नाही आली माझी?
कुणाचीच नाही.
थांब रे.
खाली खाली बसू दे, खाली बसू त्याला. आणि जेव जा, जेव जा, इथं बस, जेव.
बरं झालं, चौथा शनिवार रविवार आपण जायचं मार्केटला, सकाळी आणून सोडायचं 6 वाजता.
कुठल्या मार्केटला?
तर मंडळी आज आहेच पहिलाच मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार. माझ्या नंदुबाई छान असं मार्गशीर्ष महिन्याचं पूजन आहे ते करतात, म्हणजे घट बसवतात. आणि इकडे हे आहे देवी बाप्पी, आम्ही त्यांचा नमस्कार केला आणि नंदुबाईंनी बनवली होती खीर, ती खीर खाल्ली आणि आम्ही घरी आलो.
ये मारतो.
पुढे काही शूट केलं नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.